नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करूया. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत 17वा हप्ता 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कोणते शेतकरी पात्र आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये शेतकरी आहे हे सरळ आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भारत सरकारने शेतकऱ्याच्या कल्याणासाठी सुरू केलेले पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना आहे, जे PM किसान योजना महत्त्वपूर्ण ठरली असून योजना देशभरात लाखो शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल झालेला आहे. आज आपल्याला या योजनेची सविस्तर माहिती घेऊया, 17वा हप्ता जाणून घेऊया. PM किसान योजना पात्र शेतकऱ्यांसाठी दरवर्षी 6,000 रुपये 3 महिन्याच्या हप्त्याने येतात. आतापर्यंत या योजनेचे 16 हप्ते यशस्वीपर्यंत विस्तारित करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुसता 17व्या हप्त्याचा मंजुरी दिली आहे. त्याचबरोबर आपण पाहणार 17व्या हप्त्याचे वैशिष्ट्य कशा प्रकारे आहे. 17व्या हप्त्याचे वैशिष्ट्य म्हणजे एकूण एक सुमारे 20,000 कोटी रुपये आहेत. या हप्त्याचा लाभ देण्यास देशभरात सुमारे 9.3 कोटी शेतकरी घेणार आहे. फक्त या शेतकऱ्यांना हा हप्ता मिळेल ज्यांचे नाव लाभार्थी यादीत आहे आणि ज्यांचे KYC केलेली प्रक्रिया केलेली पूर्ण केली असावी. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक आहे हे अशा शेतकऱ्यांना बँक खात्यात हे रक्कम जमा होईल. आणि त्याचबरोबर प्रथम आपण पाहणार आहोत ते वेबसाईटवर PM किसान योजना pmkisan.gov.in या अधिकृत वेबसाईटवरती भेट द्या. त्याचबरोबर फार्मर कॉर्नर या विभागावर क्लिक करा. त्यानंतर बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर आता तुमच्या आधार क्रमांकावरती खाते क्रमांकावरती प्रविष्ट करा. त्यानंतर गेट डाटा या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं नाव व सविस्तर आपल्या हप्त्यावरती आपल्या क्लिकवरती सर्व प्रकारे दिसतील. योजनेच्या संबंधित अडचणीचे निराकरण करा. ज्या तुम्हाला PM किसान योजनेच्या कोणत्याही टप्प्यावरती अडचणीत येत असेल तर घरात घाबरू नका. त्याचबरोबर सरकारने या योजनेची एक विशेष म्हणजे हेल्पलाईन तयार केली आहे. हे हेल्पलाईन नंबर आहे 18001155525 या टोल फ्री क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्ही जर तुमच्या सर्व शंकाचे निराकरण करू शकत असाल तर तज्ज्ञ निधीच्या तुमच्या अडचणी ऐकून घेतील आणि त्यावरती योग्य उपाय सुचवतील. त्याचबरोबर पंतप्रधान किसान योजना सन्मान निधी योजना ही केवळ धार्मिक आर्थिक मदत नाही तर ही शेतकऱ्यांसाठी सरकारच्या कटिबद्धतेची प्रक्रिया आहे. ही 17 हप्त्याच्या घोषणेत पुन्हा एकदा सिद्ध झाले. ही सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सतत प्रयत्न करीत आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी बियाणे खरेदी किंवा इतर शेती संबंधित खर्चाचा आर्थिक बळकट करत आहे. त्याचबरोबर लाभार्थ्यांसाठी लक्षात ठेवण्याची ही एक योजना पूर्ण लाभ घेण्यासाठी त्यांची KYC अद्याप असे आहे असणे आणि आधार मोबाईल लिंकवर पूर्ण करणे आवश्यक आहे. तसेच कोणत्याही अडचणीसाठी केवळ अधिकृत हेल्पलाईनवरती वापर करा, जेणेकरून गैरसमज टाळता येईल आणि वेळेत निराकरण होईल. शेवटी अशा योजना यशस्वी होण्यासाठी सरकार आणि लाभार्थी या दोघांची भूमिका महत्त्वाची असते. सरकारने निधी उपलब्ध करून दिला आहे. आता शेतकऱ्यांनी त्याची सदुपयोग करून स्वतःच्या आणि देशाच्या प्रगतीसाठी हातभार लावला पाहिजे. अशा प्रकारे आपण PM किसान 17वा हप्ता हे कमीत कमी 18 तारखेच्या आसपास येणार आहे. कारण की आजच्या न्यूजमध्ये मी आज पाहिलं असून की 2-3 दिवसाचा एक कालावधी लागणार आहे. तर नक्कीच हा हप्ता तुमच्या 2000 तुमच्या अकाउंटवरती येणार. हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.